जी सगळ्यात महत्त्वाची मागणी होती कर्जाच्या संदर्भातली, कर्जमाफीच्या संदर्भातली, त्या संदर्भात अल्पभूधारक थकीत शेतकऱ्याच्या संदर्भात सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि सरकारने मान्य केलं आहे की एकतीस ऑक्टोबरपर्यंत हे कर्ज माफ करण्याच्या संदर्भातली कारवाई केली जाईल. त्याकरता आम्ही एक समिती तयार करतो आहोत, जी समिती या संदर्भात नीट अभ्यास करेल, त्यातनं गरजू शेतकरी वगळला जाऊ नये हे बघेल आणि ज्याप्रमाणे मागच्या कर्जमाफीत काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला तसा गैरफायदा घेता येणार नाही हेही ही समिती याच्यामध्ये बघेल. या समितीमध्ये सरकारचे लोक आणि शेतकऱ्यांचेही प्रतिनिधी असतील आणि त्या माध्यमातनं अल्पभूधारक थकीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं होईल, जेणेकरून पुढच्या काळामध्ये ते कर्ज घेण्यास देखील पात्र होतील आणि त्यांचा सातबारा कोरा होऊन त्या माध्यमातनं ते पुन्हा एकदा या संपूर्ण शेतीच्या नेटमध्ये परत येतील. या ठिकाणी मी सांगितलं पाहिजे की यातले बहुतांश शेतकरी जे आहेत हे दोन हजार बारा साली थकीत झालेले आहेत आणि दोन हजार बारा सालापासनं ते या संपूर्ण नेटच्या बाहेर आहेत. काही नंतरचे देखील आहेत, पण सगळ्यात जास्त आकडा हा दोन हजार बारा सालचा आहे. त्याचप्रमाणे हमीभावाच्या संदर्भात आम्ही हा निर्णय घेतला आहे की हमीभावापेक्षा कमी भाव देणं हा फौजदारी गुन्हा आम्ही करू आणि जुलैच्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भातलं विधेयक हे राज्य सरकारच्या वतीनं मांडलं जाईल. त्याचप्रमाणे राज्य कृषी मूल्य आयोगाचं गठन हे करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि एक महिन्याच्या आत राज्य कृषी मूल्य आयोगाचं गठन हे केलं जाईल. दुधाचे जे भाव आहेत याही संदर्भात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि वाढवण्याच्या संदर्भातलं क्वांटम काय असेल, त्याची किंमत काय असेल या संदर्भात वीस जूनपर्यंत निर्णय केला जाईल. सरकार, दूध संघ आणि शेतकरी प्रतिनिधी असं मिळून याची पॉलिसी ठरवतील आणि शेतकऱ्याला वाढीव भाव मिळेल या संदर्भातला निर्णय हा वीस जूनपर्यंत केला जाईल.